नमस्कार, मी कृतिका कदम, AB nine TV Marathi news मध्ये तुमचे स्वागत आहे. तुम्ही पाहताय दुपारच्या घडामोडी. आढावा घेऊयात आजच्या आतापर्यंतच्या ठळक बातम्यांचा. मनीषा कायंदे विधान परिषदेसाठी शिंदे गटात गेल्या, पण संधी हुकली. मुख्यमंत्र्यांकडून भावना गवळी, कृपाल तुमाने यांना उमेदवारी जाहीर. गेल्या वर्षी शिवसेनेच्या वर्धापन दिनाच्या पूर्वसंध्येला उद्धव ठाकरे यांची साथ सोडून शिंदे गटात सामील झालेल्या मनीषा कायंदे यांनी पुन्हा यांची पुन्हा विधान परिषदेवर निवडून जाण्याची इच्छा अपुरीच राहिली आहे. कारण येत्या बारा तारखेला होणाऱ्या विधान परिषद निवडणुकीत शिंदे गटाच्या वाट्याला आलेल्या दोन जागांवर एकनाथ शिंदे यांनी भावना गवळी आणि कृपाल तुमाने यांना उमेदवारी दिली आहे. या दोघांना लोकसभेत या दोघांना या दोघांना लोकसभा निवडणुकीत उमेदवारी मिळाली नव्हती, त्यामुळे एकनाथ शिंदे यांनी दोन्ही नेत्यांना विधान परिषदेची उमेदवारी देऊन त्यांचे राजकीय पुनर्वसन केले आहे आणि आपला शब्दही पाळलाय. मात्र यामुळे पुन्हा विधान परिषदेवर जाण्याची इच्छा असलेल्या मनीषा कायंदे यांचे मनसुबे धुळीस मिळाले आहेत. देवेंद्र फडणवीसांच्या दबावामुळे दूर ठेवलेल्या नवाब मलिकांना अजितदादांनी बोलावलं बैठकीला. तर देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः जातीने पत्रकार परिषद घेऊन गंभीर आरोप केलेल्या आणि त्यानंतर ईडीची वक्रदृष्टी वळून काही काळ तुरुंगवास भोगावा लागलेले राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते नवाब मलिक यांच्यावर आता पक्षाची मेहर नजर झाली आहे. अजित पवार यांच्या राष्ट्रवादीने आतापर्यंत देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधामुळे नवाब मलिक यांच्यापासून सुरक्षित अंतर राखले होते. मात्र मंगळवारी रात्री मुंबईतील अजित पवार यांच्या देवगिरी बंगल्यावर पार पडलेल्या बैठकीला नवाब नवाब मलिक हे उपस्थित असल्याने राजकीय वर्तुळात भुवया उंचवल्या जात आहेत. दरम्यान अजित पवार यांना माध्यमांनी नवाब मलिक यांच्या बैठकीतील उपस्थितीबाबत प्रश्न विचारला असता त्यांच्याकडून उत्तर देण्यात आलं, काही त्रास होतोय का असा प्रश्न अजित पवार यांच्याकडून पत्रकारांना देण्यात आला. मनोज जरांगे पुन्हा मैदानात, हिंगोलीतील मराठा एल्गार संवाद रॅलीला तयारीला वेग. शहरातील चौका चौकात लागणार दोनशे भोंगे. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आणि सगळे सोयऱ्यांचे आरक्षण लागू व्हावे या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील हे पुन्हा एकदा मैदानात उतरणार आहेत. येत्या सहा जुलैपासून मराठवाड्यातील हिंगोलीतून त्यांच्या मराठा एल्गार संवाद रॅलीची सुरुवात होणार आहे. मराठवाड्यातील वेगवेगळ्या शहरांमध्ये मनोज जरांगे पाटील हे सभा घेऊन पुन्हा एकदा आरक्षणाच्या मुद्द्यावरून रान पेटवणार आहेत. त्या दृष्टीने हिंगोलीतील महाएल्गार संवाद रॅली अत्यंत महत्वाची मानली जात आहे. चेंगराचेंगरीतील एकशे बावीस ठार.
उत्तर प्रदेशातील हाथरस येथील भीषण दुर्घटना. उत्तर प्रदेशातील हाथरस येथे भोले बाबांच्या सत्संगानंतर झालेल्या चेंगराचेंगरीत एकशे बावीस जणांचा मृत्यू झालाय. मंगळवारी दुपारी एकच्या सुमारास फुलरे गावात हा प्रकार घडला. अपघातानंतर रुग्णालयातील परिस्थिती भयावह बनली. मृतदेह आणि जखमींना बस टेम्पोमधून भरून सिकंदरो सी एस सी एटा जिल्हा रुग्णालय आणि अलीगड वैद्यकीय महा महाविद्यालयात पाठवण्यात आले. सिकंदरो एस सी सिकंदरो एच सिकंदरो सी एस सीच्या बाहेर जमिनीवर पंच्याण्णव मृतदेह पडले होते. रात्रभर पोस्टमॉर्टम झाले. सत्तावीस मृतदेह एटा रुग्ण एटा जिल्हा रुग्णालयात पोहोचवले. एकूण दोनशे बा सॉरी एकूण दोनशे माफ करा एकूण एकशे बावीस जणांचा मृत्यू झालाय. कोल्हापूर जिल्ह्यात पावसाचा जोर कायम. पंचगंगा नदीच्या कोल्हापूर जिल्ह्यात पावसाचा जोर कायम. पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत वाढ. कोल्हापूर जिल्ह्यात मुसळधार पावसाचा जोर कायम आहे. पंचगंगा नदीची पाणी पातळी ही तेरा फूट दहा इंचावर पोहोचली आहे. पंचगंगा नदीवरून शिंगणापूर, राजाराम, सुर्वे, रुई, इचलकरंजी, तेरवाड तर कासारी नदीवरील येवलूज असे सहा बांधारे पाण्याखाली गेल्याची माहिती मिळते. सात बांधारे पाण्याखाली गेल्याने बांधाऱ्यावरील वाहतूक बंद करण्यात आली आहे. जिल्ह्यातील सर्वच नद्या दुथडी भरून वाहू लागल्या असून मुसळधार पावसाने राधानगरी, पाटगाव, घटप्रभा धरण, पाणलोट क्षेत्रातील मोठ्या प्रमाणावर पाण्याची आवक वाढली आहे. निलंबनानंतर विरोधी पक्षनेते अंबादास दानवे घेणार जनता दरबार. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांचं पाच दिवसांसाठी सभागृहातून निलंबन करण्यात आलंय. विधिमंडळाच्या इतिहासात विरोधी पक्षनेत्यांचं पहिल्यांदाच निलंबन झाल्याचं पाहायला मिळत आहे. शिवीगाळ प्रकरणात निलंबाची कारवाई करण्यात आली आहे. याच पार्श्वभूमीवर आता निलंबनानंतर विरोधी पक्षनेते अंबादास दानवे जनता दरबार घेणार असल्याची माहिती मिळते आहे. विधिमंडळ परिसरातील शिवालय कार्यालयात जनता दरबार हा जनता दरबार घेण्यात येणार आहे. हिजाब बंदीनंतर चेंबूरच्या आचार्य मराठे कॉलेजमध्ये जीन्स टी शर्टलाही मनाई. हिजाब बंदीनंतर चेंबूरच्या आचार्य मराठे कॉलेजमध्ये जीन्स टी शर्टला मनाई करण्यात आल्याची माहिती मिळते. चेंबूरच्या आचार्य मराठे कॉलेजमध्ये विद्यार्थ्यांसाठी नवा ड्रेस कोड असणार आहे. या ड्रेस कोड संदर्भात विशेष नियमावली जारी करण्यात येणार आहे. हिजाब बंदीनंतर महाविद्यालय प्रशासनाने नवा ड्रेस कोड लागू केला आहे. महाविद्यालयाने परिपत्रक काढून जीन्स आणि टी शर्ट परिधान करण्यास मनाई केली आहे. यामुळे आधी हिजाब बंदी आणि आता जीन्स टी शर्टलाही चेंबूरच्या आचार्य मराठे कॉलेजमध्ये मनाई करण्यात आली आहे.
पुण्यात झिका व्हायरसचा विखळा, रुग्णांचा आकडा वाढला. पुण्यात झिका व्हायरसचा धोका दिवसेंदिवस वाढत आहे. सोमवारी म्हणजेच एक जुलै रोजी पुण्यात झिका व्हायरसचा आणखी दोन रुग्णांची नोंद झाली आहे. यामुळे शहरातील एकूण रुग्णांची संख्या सहा वर पोहोचली आहे. नवीन रुग्णांमध्ये एरंडवणे येथील राहणाऱ्या दोन गर्भवती महिलांचा समावेश आहे. शनिवारी शनिवारी देखील एरंडवणे येथे एक गर्भवती महिला आणि मुंढवा येथील बावीस वर्षीय तरुणाला झिका व्हायरसची लागण झाली होती. पुण्यातील झिकाची पहिले रुग्ण ज्या परिसरात आढळले होते तिथे दोन नवीन रुग्ण आढळले आहेत. त्यामुळे पुणे महापालिकेच्या आरोग्य अधिकाऱ्यांनी या परिसरातील तपासणी सुरू केली असून या भागातून सॅम्पल्स गोळा केले जात आहेत. विरार रेल्वे स्टेशनवर धक्कादायक घटना, पतीकडून पत्नीवर धारदार चाकूने हल्ला, रेल्वे ब्रिजवर रक्ताचा सडा. काही दिवसांपूर्वी वसईत एका प्रियकराने लोखंडी पानाने आपल्या प्रेयसीला ठार मारल्याची घटना ताजी असतानाच विरारमध्येही असाच एक प्रकार घडला आहे. पण नशीब बलवंतर असल्याने या घटनेतील महिला सुदैवाने बचावली आहे. विरार रेल्वे स्थानकाच्या परिसरात एका व्यक्तीने आपल्या पत्नीवर जीवघेणा हल्ला केल्याची माहिती समोर आली आहे. शिव शर्मा आणि वीरशिला शर्मा अशी या दाम्पत्याची नावे आहेत. या दोघांमधील कौटुंबिक वादातून हा प्रकार घडल्याचे समजते आहे. मात्र विरार स्थानकात घडलेल्या या प्रकारामुळे एकच खळबळ उडाली आहे. या होत्या आजच्या दुपारच्या काही ठळक batmyaa. पुन्हा भेटू अशाच बातम्यांसोबत. तोपर्यंत पाहत राहा AB nine TV Marathi, नजर प्रत्येक घडामोडींवर.